MNTच्या विशेष मुलाखत या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत. रोजच्या प्रमाणे आपण एका महत्त्वपूर्ण विषयावर चर्चा करत आहोत. महापुरुषांच्या संदर्भात जर सांगायचं झालं तर आमच्या बहुजन नायक नायिकांनी इतिहास घडवला, मात्र इतिहास लिहिला ब्राह्मणांनी आणि मग त्यांनी त्यांच्या सोयीने त्यांच्या पद्धतीने त्या इतिहासाची मांडणी केली. अशा अनेक महापुरुषांना आणि महानायक नायिकांना त्यांनी देवत्व बहाल केलं. म्हणजे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा जर आपण उल्लेख केला तर त्यांच्या हातात भवानीने तलवार दिली असा उल्लेख येतो. थोडक्यात भवानी तलवार जेव्हा भवानी मातेने दिली याचा अर्थ असा की त्यांचं जे कर्तृत्व आहे ते अशा पद्धतीने दडपून टाकायचं. तुकाराम महाराजांना वैकुंठातून विमान आलेलं होतं. काय कहाण्या आहेत, सुरस कहाण्या, अवैज्ञानिक कहाण्या, आणि त्या आमच्या माथी मारल्या आणि आम्ही पण त्याचे वाहक बनलो. प्रत्येक महापुरुष आणि महानायकीच्या संदर्भात असंच झालेलं आहे. पुढे आणखी 200-400 वर्षानंतर राष्ट्रपिता ज्योतिबा फुले आणि माता सावित्रीबाई फुले यांच्या संदर्भातही अशाच कल्पित कहाण्या रचल्या जातील, आज जर आम्ही सावध नसलो तर. आज आपण राणी दुर्गावती माता यांच्या संदर्भात चर्चा करणार आहोत. त्यांच्या हातातही केवळ तलवार दिलेली आहे आणि त्यांना एक देवत्वाचं रूप किंवा एक देवी म्हणून समोर केलं जातं. जेव्हा माता देवी असं आपल्या समोर प्रेझेंट केलं जातं, सादर केलं जातं, तेव्हा त्यांचा खरा इतिहास दाबला जातो. अहिल्याबाई होळकर, राजमाता जिजाऊ, झलकारी देवी ह्या सगळ्या ज्या नायक नायिका आहेत त्यांचं दैवीकरण करण्यात आलेलं आहे, त्यांचा खरा इतिहास समोर आलेला आहे. आज आपण राणी दुर्गावती यांच्या संदर्भात चर्चा करणार आहोत. त्यांनी जो पराक्रम गाजवला आहे तो जाणीवपूर्वक दाबण्याचा प्रयत्न केला आहे आणि नको तो इतिहास आमच्या माथी मारलेला आहे. यामागचं काय षडयंत्र आहे हे आपल्याला समजून घ्यायचं आहे आणि आम्ही पुढचे धोके जर आम्हाला टाळायचे असतील तर आम्ही काय केलं पाहिजे या विषयाची मांडणी करण्यासाठी आपल्यासोबत अमरावतीवरून नीलिमा भाटकर जोडलेले आहेत. इंजिनियर आहेत पेशाने.
People's Party of India Democratic या पक्षाच्या राष्ट्रीय उपाध्यक्ष आहेत. तेव्हा मॅडम, MNTच्या वतीने खूप खूप स्वागत, खूप खूप धन्यवाद. अतिशय महत्त्वाचा विषय अर्थात आमच्या नायक नायिकेच्या संदर्भात आहे. जो पराक्रम त्यांनी गाजवला आहे तो आमच्यापर्यंत पोहोचलाच नाही आणि पोहोचला असेल तर तो खोटा, ज्याला कशाचीही आधार नसतात, अवैज्ञानिक त्यांना असतातच, शिवाय चमत्कार, दैवीकरण हे सगळं झालेलं असतं. तेव्हा आजच्या या विषयाच्या संदर्भात आम्हा प्रेक्षकांना तुमच्याकडून ही माहिती पाहिजे की राणी दुर्गावती यांचंही असंच झालेलं आहे. तेव्हा त्यांच्या संघर्षाच्या बाबतीत, त्यांच्या पहिल्यांदा जीवनचरित्राच्या बाबतीत आमच्या प्रेक्षकांना काय सांगा?
सर्वांना जय भीम, जय मूलनिवासी. सर्वप्रथम मी MNT news नेटवर्कचे मनापासून धन्यवाद देते की आमच्या ज्या महिला राणी ज्या होऊन गेलेल्या आहेत त्यांच्याबद्दल प्रचार आणि प्रसार करायची जी धुरा तुम्ही आपल्या खांद्यावर घेतलेली आहे त्याचं खरंच कौतुक करावंसं वाटतं. आणि राणी दुर्गावतींच्या अनुषंगाने जेव्हा त्यांचा इतिहास बघायचा असेल तर मध्य प्रदेशमधील त्यांचे जे गोंड घराण्यात त्यांचा जो जन्म झालेला आणि गोंडवाना घराण्यामध्ये त्यांना जे देण्यात आलेलं, त्यांचं लग्न झालेलं, या अनुषंगाने गोंड घराणं आणि गोंडवाना घराणं हे दोन्हीही साम्राज्य होते आणि त्या साम्राज्याची ती एका घराण्याच्या त्या कन्या होत्या आणि एका घराण्याच्या त्या ज्या सून म्हणून ज्या गेलेल्या आहेत, नंतर त्यांनी त्या साम्राज्याची धुरा सांभाळलेली आहे. तर त्यांचा हा जो जन्म झालेला आहे राणी दुर्गावतींचा, तो 1524 साली कुंडलपूर मध्य प्रदेश येथे झालेला. त्यांचे वडील किरतराय हे गोंड राजघराण्यातील राजा होते आणि या राजांनी, किरतराय यांनी आपल्या मुलीला म्हणजेच राणी दुर्गावती यांना लहानपणापासूनच एक तर युद्धकला जी आहे ते शिकवली, सोबत घोडदौड पण शिकवली आणि नुसतं तेवढं शिकून ते थांबले नाही, तर त्यांनी जे आपल्या राज्य घराण्याच्या अनुषंगाने जे काही प्रशासकीय कामकाज चालतं ते कामकाज कसं चालतं, कसं चालवायचं या अनुषंगानेही त्यांनी तिला राणी दुर्गावतींना शिक्षण दिलंय. आणि हे शिक्षण झाल्यानंतर जशा त्या वयात आल्या त्यांचं लग्न जे आहे ते लग्न गोंडवाना साम्राज्याचे जे राजकुमार होते दलपत शहा यांच्यासोबत झालंय. लग्न झाल्यानंतर काही वर्षांनी दलपत शहा यांचं निधन झालेलं, पण त्या जुन्या चालीरीतीनुसार त्या सती गेल्या नाहीत आणि त्यांचा जो मुलगा आहे वीर नारायण हा लहान होता.
तर त्यांनी त्याच्या वतीने राज्यकारभार सांभाळला आणि जो त्यांनी राज्यकारभार सांभाळला हा अतिशय सक्षम रीतीने सांभाळला. म्हणजे त्यांनी त्यांच्या राज्यकारभारामध्ये एक बुद्धिमत्ता जी आहे ती बुद्धिमत्तेची चुणूक दाखवून दिली. सोबतच पराक्रमी राणी कशी असू शकते बा हे पण त्यांनी दाखवलंय आणि स्वाभिमानी की कोणासमोर झुकायचं नाही अशा अनुषंगाने त्यांनी स्वतःचं व्यक्तिमत्व जे आहे ते व्यक्तिमत्व त्याचं सादरीकरण केलेलं आहे. तर ह्या ज्या राणी दुर्गावती आहेत यांचं जी चुणूक दिसते की तुम्ही राज्यकारभार कसा चालवणार, तर राजा गेल्यानंतर तर त्यांनी अतिशय चांगल्या तऱ्हेने आणि लोकांच्या हिताच्या अनुषंगाने राज्यकारभार चालवला. त्यांच्यासोबत त्यांची प्रशासकीय क्षमता ही खूपच विकसित झालेली होती. जर त्यांनी बघितलं वेगवेगळ्या विषयाच्या अनुषंगाने त्यांच्या राज्यामध्ये, गोंडवाना राज्यामध्ये <clears throat> जर बघितलं गेलं तर कृषीच्या अनुषंगाने त्यांनी कायदे केलेले आहेत. सोबतच पाणी पुरवठ्याची जी व्यवस्था आहे ती सगळ्या गोंड साम्राज्यामध्ये, गोंडवाना साम्राज्यामध्ये कशी पूर्णपणे लोकांना देता येईल ती विकसित केली. सोबतच भक्कम न्याय व्यवस्था होती. कोणत्या त्यांच्या साम्राज्यामध्ये अन्याय झाला तर न्याय तर मिळेलच, पण अन्याय होऊच नाही या अनुषंगाने त्यांनी राज्यकारभार चालवला. जनकल्याणाच्या विविध योजना त्यांनी आखलेल्या होत्या. तर त्यांचा जो साम्राज्य जिथपर्यंत त्यांनी शासन केलं ते शासन अतिशय सुव्यवस्थित आणि लोककल्याणकारी होतं. खास महत्वाचं जे आहे की लोकांच्या कल्याणासाठी त्या राणी म्हणून सक्षम जे आहेत ते त्यांनी स्वतःची ती भूमिका जी आहे ती अशी अतिशय चांगल्या तऱ्हेने पार पाडली आणि त्या अनुषंगाने लोक त्यांना त्यांचं जे स्मरण आहे की यांनी लोकांसाठी, प्रजेसाठी भरपूर कामं केलेत, कल्याणाचे कामं केलेत आणि तशा लोकहितदक्ष राणी म्हणून त्या ओळखल्या जातात. नंतरच्या काळामध्ये हे तर झालं कल्याणकारी राज्य त्यांच्या अनुषंगाने, पण नंतर जेव्हा मुघलांनी तेव्हा त्यांच्यावर जेव्हा आक्रमण केलं तर मुघलांना डायरेक्ट शरण न जाता किंवा आपलं जे राज्य आहे ते राज्य त्यांना न देता त्यांनी लढाईचा निर्णय घेतला. आणि एखादी राणी लढण्याचा निर्णय घेते हा निर्णय खरं तर खूप मोठा आहे. म्हणजे आम्ही कोणालाही डायरेक्ट शरण जाणार नाही, आम्ही लढू आहे आणि त्यांच्यात युद्धकला ही आहे ही होतीच. तर जाबलपूर येथे नरई आणि संग्रामपूर येथे त्यांनी मुघलांशी लढाई केली आणि ही लढाई खूप खूप दिवस चालली. पण शेवटी जेव्हा त्यांना लक्षात आलं की आता आपण हारतो आहे, तर त्यांना शरण न जाता त्यांनी स्वतःचं बलिदान दिलं, स्वतःच्या पोटामध्ये खंजीर खुपसून स्वतःचं बलिदान दिलंय. म्हणजे त्या वीरांगना झाल्यात. खरं तर याच्यासाठीही खूप मोठी हिंमत लागते.
खूप पराक्रमी स्त्रिया ज्या आहेत त्याच अशा गोष्टी करू शकतात. आणि त्यांचं हे चरित्र वाचल्यानंतरही मला सर तुम्हाला अक्षरशः सांगते की आमच्या भारत देशामध्ये मूलनिवासी समाजाच्या अशा राणी होऊन गेल्यात की त्यांनी एवढा मोठा पराक्रम गाजवला. नुसतं पराक्रमच गाजवला नाही, स्वसंरक्षणार्थ तर त्यांनी गोष्टी केल्यात, पण त्यांनी जे काही राज्य केले ते राज्यही इतक्या व्यवस्थितशीरपणे केले. प्रशासकीय कार्य म्हणजे मग याच्यामध्ये मला अहिल्यादेवी होळकर ज्या आहेत त्या पण आठवतात, आपल्या राजमाता जिजाबाई आठवतात. त्याच्यानंतर जर बघितलं तर ताराबाई भोसले आहेत, येसुबाई भोसले आहेत, यांनी इतक्या चांगल्या तऱ्हेने राज्य केलेलं. रजिया सुलताना यांनी दिल्लीची सल्तनत जी सांभाळली ती, नंतर काश्मीरची राणी दिद्दा. तर या एवढ्या महिला ज्यांनी राज्य केलेलं आहे हे बघितल्यावर तर खरं तर खरंच असे छाती फुगून येते की नाही, महिला एवढा पराक्रमी आहे, त्यांनी चांगल्या तऱ्हेने राज्य चालवलंय. आणि त्यांच्या नंतरही जेव्हा इतिहास लिहिला गेलेला आहे तो इतिहासही पराक्रमी, बुद्धिमत्ता, त्याच्याबरोबर लोककल्याणकारी राणी म्हणून, लोकहित दक्ष अशा अनुषंगाने त्यांनी केलेले कार्य हे खूपच मोठं आहे. आणि मला खरंच खूप आनंद होतो आहे आज मला त्यांच्याबद्दल बोलताना. आणि मग मला असं लक्षात येतं की हा जो इतिहास आहे हा आम्हाला याच्या आधी का बरं नाही समजला, कारण की जेव्हा तो आनंद वाटतो आहे स्वतःमध्ये, जी एक स्वाभिमान म्हणण्यापेक्षा की नाही आम्ही महिला एवढ्या शूरवीर आणि त्या मूलनिवासी महिला, तर आपणही काही करू शकतोय. त्यांच्या काळात त्यांना ज्या गोष्टी दिलेल्या आहेत त्या त्या करतीलच, पण आता आमची जबाबदारी काय आहे आणि आम्ही ती नेटाने पार पाडू शकतोय, याचा मला खरंच सर आत्मविश्वास आलेला आहे.
हे खरं आहे, वास्तव आहे. इतिहास मी सुरुवातीलाच म्हटलंय की घडवला आम्ही, लिहिला मात्र ब्राह्मणांनी आणि मग त्यांनी त्यांच्या सोयीनुसार लिहिलेला आहे. म्हणूनच आमच्यापर्यंत खरा इतिहास आलेला नाहीये. आणि जर हा आला असता तर कधीच आम्ही त्या इतिहासापासून प्रेरणा घेतली असती. असो, आता हळूहळू आमचे लोक लिहायला लागलेले आहेत. मला आणखी राणी दुर्गावतीच्या संदर्भात जाणून घ्यायचं आहे. अहिल्याबाई होळकरांचा सुद्धा उल्लेख केलाय तुम्ही. त्यांच्या हातात आम्हाला पिंड दिसते अहिल्याबाई होळकरांच्या, आणि इकडे राणी दुर्गावतींच्या केवळ आणि केवळ तलवार दिसते आहे. दुसरं त्यांचं जे लोकहित राज्य किंवा आपण लोककल्याणकारी राज्य म्हणूया, त्याची माहिती आपण दिलेलीच आहे. त्यांना देवत्व बहाल करून त्यांनी त्यांचं खरं म्हणजे इतिहास दाबलेला आहे. याची काय कारण असू शकतात? याची काय कारण म्हणजे आमच्या महापुरुषांना एक पराक्रमी दाखवण्याऐवजी, एक महापुरुष दाखवण्याऐवजी किंवा नायक दाखवण्याऐवजी, हिरो दाखवण्याऐवजी त्यांना देवत्व बहाल करून इथली व्यवस्था मोकळी झालेली आहे.
हं, हं.
म्हणजे आम्ही जायचं, हार फुलं वाहायची आणि वर्षभर बाकी काही करायचं नाही. असंच राणीच्या संदर्भात झालेलं आहे. तुमचं आपलं आकलन काय, तुमचं आपलं स्वतःचा अभ्यास काय?
सर, आपण जे बोलले ते अगदी योग्य आहे. आमच्या मूलनिवासी बहुजन महिलांची आणि पुरुषांची अशी मानसिकताच करून ठेवलेली आहे, की एकदा त्यांना देवत्व देऊन दिलं, तर मग त्यांच्याबद्दलचा इतिहास वगैरे विचारायची किंवा वाचायची काही आवश्यकताच नाही. काय तर मग ते देवीच आहेत बा. आणि देवी म्हटलं तर मग त्यांच्यामध्ये त्या आपोआपच शक्ती असतातच किंवा त्या देवांनी किंवा बाकीच्यांनी त्या शक्ती त्यांच्यामध्ये टाकलेल्या आहेत. ती देवी म्हणतात ती सामान्य स्त्री एवढी शूरवीर असू शकते, हा विचारच करायचा नाही ना मग. मग जर सामान्य स्त्री अशा काही गोष्टी करत असेल आणि एकदा जर तिला देवी म्हणून टाकलं, तर मग आमच्या बाकीच्या महिलांच्या किंवा पुरुषांच्या डोक्यात काय येईल? ती तर देवीच होती, देवानेच तिला पाठवलेलं होतं, त्याच्यामुळे तिचा असा पराक्रम करेलच. मग आणि आम्ही काय, तर आम्ही सामान्य स्त्री, आम्ही काही करायचं नाही, आम्ही बस घरातच राहायचं आणि आम्हाला जे काही पुरुषी सत्ता या पद्धतीने जे काही आमच्याकडे कामं आलेले आहेत ते कामं करत राहायचे आणि आम्ही चुपचाप बसायचं. अशा अनुषंगाने हा इतिहासच लिहिला गेलेला आहे सर. आणि महिलांच्या डोक्यात देवी म्हटल्यावर तर तोच एक येतं की ती देवी आहे आणि दुसरा विचारच करायचा नाही, तिला फक्त पूजा करायची तिची. बरं, त्यातही आम्ही रोज तिची पूजा नाही करत, कारण की माझ्या राणी दुर्गावती म्हणा किंवा अहिल्यादेवी होळकरजी म्हणा, आणि मला तर खूप आश्चर्य वाटतं की अहिल्यादेवी होळकरांच्या हातात जेव्हा ती पिंड दिसते आणि पिंडीचे चित्र जे आहे ते ठिकठिकाणी प्रसारित केलं जातं. त्यांनी एवढा मोठा पराक्रम केला, त्यांनी एवढं मोठं राज्य चालवलं आणि नुसतं राज्य चालवलं नाही, आजूबाजूच्या राज्यांबद्दल जे म्हणतो ना आपण परराज्य संबंध कसे सुधारायचे हे सुधरवलेत. इवन त्यांनी त्यांच्या याच्यामध्ये संस्थानामध्ये त्यांच्या राज्यामध्ये इतके लोकांच्या हितासाठी कार्य केलेत, इतके मोठे मोठे कार्य केले, त्यांची प्रशासकीय व्यवस्था इतकी सर्वोत्तम होती की एवढी चांगली प्रशासकीय व्यवस्था एक स्त्री चालवते, हे तर इतकी अभिमानास्पद गोष्ट आहे. पण जेव्हा तुम्ही देवी म्हणता, मग देवी म्हटल्यावर मग तिचं चरित्र वगैरे वाचायची आवश्यकता पडत नाही. आणि सर अजूनही म्हटलं तर सामान्य ठिकाणी खरं तर हे असे चरित्र जे आहेत हे तर आम्हाला अभ्यासाला असायला हवे होते, पण ते आम्हाला अभ्यासासाठी नाही आहेत. आधीच्या ठिकाणी तरी काहीतरी काही जिजामातांच्या अनुषंगाने म्हणा, काही महापुरुषांच्या महानायकांच्या अनुषंगाने इतिहास होता आम्हाला, पण सध्याचा इतिहास काय आहे, तो सध्याचा इतिहास तर टोटली दाबून दिलेला आहे. आणि नक्कीच हा इतिहास मूलनिवासी लोकांनी लिहिला नाही, आणि जे उच्चवर्णीय लोक आहेत त्यांच्यामध्ये त्यांच्या स्त्रियांनी असा कोणताच पराक्रम केलेला नाही ना, तर मग त्याच्यामध्ये त्याचं ग्लोरिफिकेशन कसं करणार आहे, ते कसं काय त्यांच्याबद्दल बोलणार आहे? त्या आमच्या स्त्रिया आहेत, मग आमच्या स्त्रियांना तर त्यांना समोर न्यायचंच नाही. आमच्या स्त्रियांच्या बद्दल जर अशी माहिती दिली, मूलनिवासी महिलांबद्दल जर ती अशी माहिती दिली, तर मग आमच्या मूलनिवासी महिला परत पेटून उठतील. ते बघतील की कोण सध्या आमच्या विरुद्ध षडयंत्र करताय, ते वाचन करतील आणि ते वाचन केल्यानंतर आमच्या या महिलांचा इतिहास घेऊन ते समोर चालतील. तर हे त्यांना नको आहे. त्यांना अजूनही पुरुषी सत्ता आणि स्वतःची जी सत्ता आहे त्याचे वर्चस्व त्यांना ते ठेवायचं आहे आणि त्याच्यामुळे ते असा इतिहास कधीच समोर आणणार नाही. आता खरं तर ही आमची जबाबदारी आहे, आताच्या पिढीची जबाबदारी आहे की आम्ही हा इतिहास जो आहे हा आम्ही समोर नेला पाहिजे आणि वर्षभर जिथे जिथं आम्हाला मिळेल, जशी जशी संधी मिळेल अशा अशा ठिकाणी आम्ही आमच्या महापुरुष महानायका यांच्याबद्दल येणाऱ्या पिढीला माहिती दिली पाहिजे.
जे
यांचे तर हमखास मी तुमचे क्लासेस घेऊनच, जे म्हणतो ना की दर रविवारचे क्लासेस घेतले पाहिजे आणि प्रत्येक दर रविवारी एक महापुरुष महानायकांबद्दल माहिती दिली पाहिजे. एवढे आमच्या जवळ पराक्रमी आणि लोककल्याणकारी राज्य हिताचे लोक, राज्याचं हित कशामध्ये आहे, प्रजा दक्ष, प्रजेसाठी काय करावं लागतं. जेव्हा तुम्ही एक राजा असता, जेव्हा तुम्ही एक राणी असता, तर तुम्ही त्या पदावर कशासाठी बसलेले आहे, तर तुम्ही प्रजेसाठी बसले आहे, तुम्ही स्वतःसाठी नाही बसलेले आहे. म्हणजे स्वतः त्या संपत्तीचा वापर करायचा, स्वतः वाटेल तसे कायदे करायचे याच्यासाठी नाही. तुम्ही प्रजेचं हित कशामध्ये आहे, लोकांचं हित कशासाठी आहे आणि सोबतच जे काही कायदे केलेले आहेत त्या कायद्याच्या अनुषंगाने आपण चालतो आहे की नाही याचाही अभ्यास करून आणि त्या प्रकारे चालणं ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि हे फक्त आमच्या मूलनिवासी राजा आणि राण्यांमध्येच दिसून येतं, मला बाकीच्यांमध्ये नाही दिसून येत सर.
जे जे खरं आहे.
गावंडे सर.
प्रश्न असाही आहे की या महापुरुषांना, दुसरं एक ब्राह्मणी षडयंत्र सांगतोय की या महापुरुषांना यांनी जातीमध्ये, जाती समूहामध्ये विभागलेला आहे, त्यामुळे हा आपला हा तुपला असा प्रकार पण चालतोय. जाती क्रमिक असमानतेचा हा परिणाम म्हणावा का? काय करता येईल याच्यासाठी?
नक्की सर, कारण की जेव्हा गोंडवाना आदिवासी राणी, असं आदिवासी राणी म्हटल्यावर फक्त आदिवासीच लोक त्या अनुषंगाने त्याचं वाचन आणि हे करतात आणि नंतर दुसरे कोण, तर जे समाज प्रबोधनाचे कार्य करणारे जे काही लोक असतील ते लोक त्या अनुषंगाने अभ्यास म्हणजे इतिहासाचा अभ्यास करायचा आहे म्हणून ते वाचक मंडळी ते करतात. पण जेव्हा ती आदिवासी राणी होती, गोंडवाना आदिवासी राणी जेव्हा असं म्हटलं जातं, तर बाकीच्या लोकांना त्याच्याबद्दलची माहिती नाही.
मग बाकीचे लोक, मग आदिवासी किती आहेत? तर काय आदिवासी फक्त बोटावर म्हणजे 8 ते 9% आहेत आणि तेवढ्या लोकांपर्यंतच ती माहिती चाललेली आहे. जेव्हा की व्हायला काय पाहिजे होतं, पूर्ण भारत देशामध्ये जर ती राणी आहे, एका राज्याची ती राणी आहे आणि त्या राणीनी एवढे मोठे कार्य केलेले आहेत, मुघलांविरुद्ध पण लढाई केलेली आहे, तर त्याच्याबद्दलची माहिती तर ही पूर्ण भारतभर पसरायला हवी आणि ती सांगितल्या गेली पाहिजे. म्हणजे फक्त ती मध्य प्रदेशमध्येच त्यांनी राज्य केलं म्हणून तिथंच नकोय, तर मध्य प्रदेश असो, महाराष्ट्र असो किंवा पूर्ण भारतामध्ये इतिहासाचा तो एक चॅप्टरच असायला पाहिजे की आमच्या महिलांनी काय काय केलं, आमच्या पराक्रमी महिला आणि आमच्या पराक्रमी महिलांमध्ये कोण कोण येतात आणि त्यांच्याबद्दलची पूर्णच्या पूर्ण माहिती ही बिलकुल द्यायला पाहिजे. मी तर स्पेशल असं म्हणेल की याच्या सोबत एक वेगळं पुस्तकच निघालं पाहिजे, कारण की जेव्हा तुम्ही महिलांचं सक्षमीकरण म्हणताय, ते जर करायचं असेल, सक्षमीकरणासाठी पण तुम्हाला प्रेरणास्थान हवेत ना, की महिला कशी काय कसे राज्य करू शकते किंवा तिने जेव्हा तिच्या हातामध्ये सत्ता येईल तर तिने काय काय केलं पाहिजे, कशा प्रकारे केलं पाहिजे, याच्यासाठी तिच्याजवळ तर काही इतिहास असायला हवा ना. मग त्या सक्षमीकरणाच्या अनुषंगाने तर सगळ्यात पहिले ते शिक्षणावर भर दिला गेला पाहिजे. आणि ज्या राण्या होऊन गेल्या त्यात तुम्ही बघा की त्यांच्या वडिलांनी, त्यांच्या भावांनी त्यांना ते शिक्षण दिलं आणि आधीपासून शिक्षण दिलं, त्यांनी त्याच्यामध्ये भेदभाव नाही केला. म्हणजे यात तुम्हाला उदाहरणच देता येईल तर जिजामाताचं पण उदाहरण आहे, येसुबाईंचं पण आहे, तारा राणींचं पण आहे. म्हणजे महाराष्ट्रातील ज्या राण्या होऊन गेल्या तर त्यांच्या वडिलांनी, त्यांच्या भावांनी, त्यांच्या नवऱ्यांनी, त्यांचे पती जे आहेत त्यांनी त्यांना शिक्षण दिले आणि नुसतं युद्धकलाच नाही शिकवली, त्यांनी प्रशासकीय कारभार पण त्याच्यासोबत शिकवलेला आहे. हे याच्यामधलं झालं, महाराष्ट्राचे झालं. आणि ते जर मध्य प्रदेशमधलं जर बघू आपण तर अहिल्या राणी होळकर आहेत, त्याच्यानंतर राणी दुर्गावती आहेत, रजिया सुलतानांची तर त्यांनी तर सल्तनतच सांभाळलेली आहे दिल्लीची. काश्मीरच्या पण राणी आहेत, दिद्दा ज्या आहेत त्या पण. आणि होऊ शकते अजूनपर्यंत अजूनही राण्या असतील की ज्यांनी अशा छोट्या मोठ्या प्रकारचे राज्य कारभार चालवला असेल, पण इतिहास लिहिणं हे आमच्या मूलनिवासी लोकांच्या हातात नसल्यामुळे आमच्या महिलांचा हा इतिहास यांनी जाणून बुजून दाबला असेल आणि त्याच्यामुळे आम्हाला हे संशोधन मोठ्या प्रमाणात करावं लागेल. नक्कीच आम्ही ते हातात घेतलं पाहिजे आणि ठिकठिकाणी जाऊन आम्ही ते लिखित केलं पाहिजे. सध्याचा जमाना जरी हा सोशल मीडियाचा, टीव्ही आणि मोबाईलचा असेल तरीही मी तर विनंती करेल की जे काही इतिहास लेखक आहेत आणि जे समाज प्रबोधनाचे कार्य करतात त्यांनी नक्की या इतिहासाचं लेखन करावं, त्याचं संशोधन करावं. कारण की लिखित स्वरूपातल्या गोष्टी तुम्ही मिटवू शकणार नाही. तुम्ही सोशल मीडियावर जाल तर सोशल मीडियावर तर कोणीही पटकन चेंजेस करू शकतात, चुकीची पण माहिती सांगू शकतात. मग अशी चुकीची माहिती आमच्या येणाऱ्या पिढीला नको जायला. ती पिढी जी आहे ती व्यवस्थित माहिती घेऊन तिने समोर जायला हवं. अशा अनुषंगाने आम्हाला हा जो इतिहास आहे हा इतिहास शोधावाही लागेल. आणि या आमच्या राण्यांची फक्त एवढीच माहिती नसेल, खरं तर एक राणी जर असेल तर तिच्याबद्दल 5-6 पेजेसच माहिती नाही, त्यांनी एक मोठं पुस्तक जे 200-300 पानांचं असेल, कारण की त्यांचा एवढ्या दिवस एवढे वर्ष राज्य कारभार चालवणं सोपी गोष्ट नाही.
त्यांच्या राज्यकारभारातील अनुभव कसे कसे आले, न्यायव्यवस्थेच्या अनुषंगाने ज्या गोष्टी होत्या, तर त्या जसं शिवाजी महाराजांच्या अनुषंगाने आपण न्यायव्यवस्थेची जी एक गोष्ट सांगतो की त्या पाटलांनी जेव्हा आपल्या त्या महिलेवर चुकीचा एक हे केलेला आहे, म्हणजे अतिप्रसंग केला, तेव्हा त्यांनी धांज्याच्या पाटलाचे हात कापले होते. म्हणजे हे न्यायव्यवस्थेचं एक उदाहरण आहे आणि तो न्याय दिला गेला. न्याय का बरं दिला गेला, बरोबर ना, कारण की त्याचे तसे हात पाय कापलेले पाहून पुढे हिंमत करणार नाही त्या प्रकारची. मग अशी जर यांची व्यवस्थित न्यायव्यवस्था होती तर त्या न्यायव्यवस्थेच्या अनुषंगाने त्यांच्या राज्य दरबारामध्ये जे काही अन्याय झाल्यावर त्यांनी कसा न्याय दिला याच्याबद्दलच्याही कथा असतील, याही कथा आमच्या समोर यायला हव्यात, जेणेकरून न्यायव्यवस्था कशी असते आणि सध्याची न्यायव्यवस्था काय आहे याची आपल्याला तुलना करता येईल आणि त्या तुलनेच्या अनुषंगाने आपल्याला येणारी न्यायव्यवस्था सक्षम कशी करता येईल.
जी
जर चुकीच्या पद्धतीने ती जात असेल तर त्याच्यासाठी संघटितपणे लढा देता येईल का, त्याच्या विरुद्ध आवाज उठवता येतील का, त्याच्या विरुद्ध आम्ही महिलांना म्हणा, मुलगा असेल पुरुषांना म्हणा, एकत्रित करून आम्ही काय करू शकतो हे बघता येईल सर.
जी जी. अतिशय महत्वाचा शेवटचाही तुम्ही या ठिकाणी संदेश दिलेला आहे. मला हे जाणून घ्यायचं आहे, म्हणजे तुम्ही जे काही आमच्या नायकांचे 4-5 सांगितलेले आहेत त्यांच्यामध्ये एक साम्य जाणवते आहे, ते म्हणजे राजकीय व्यवस्था असूनही त्यांनी या व्यवस्थेच्या विरोधात बंड केलं. महाराष्ट्रामध्ये पेशवाई असूनही किंवा त्या आधी मनुस्मृती असूनही या महिलांनी बंड केलेला आहे या व्यवस्थेच्या विरोधात. म्हणजे सतीला नाकारणे हे अहिल्याबाई होळकरांचं उदाहरण आहे. अशा कितीतरी आमच्या राण्या आहेत की त्यांनी ते नाकारलेलं आहे. आज संविधान आहे, लोकशाही आहे, तरीही काही महिला जर मंदिरामध्ये जाण्यासाठी महिलाच मज्जाव करत असतील की कशाला गेलं पाहिजे मासिक पाळीच्या काळात, महिलांनी जाऊ नये, त्याचं पावित्र्य भंग करू नये, महिला अशा बाबींचा जर समर्थन करत असतील तर ते फार धोकादायक असं म्हणता येईल. दुसरं असं की ज्या महिलांना ह्या कळल्या समजलेलं आहे आंदोलन आणि संविधानामध्ये सगळ्यांना समान अधिकार आहेत, लिंग भेद, भाषा, प्रांत यावर कुठलाही भेदभाव केला जाणार नाही, हे सगळं असूनही महिला पुढाकार घेत नाही आणि आदर्श ज्यांचा आपण घ्यायला पाहिजे, म्हणजे आता राणी दुर्गावतींचा असेल, अहिल्याबाई होळकरांचा असेल, मा जिजाऊंचा असेल, तर केवळ आम्ही शिकलोय, काही अपवाद आहेत, तर त्यांचाही एक रोल आहे समाजामध्ये प्रबोधन करण्याचा आणि या व्यवस्थेच्या विरोधात या महिलांच्या बरोबरच पुरुषांचाही तो रोल महत्वाचा आहे. तो कसा निश्चित करता येईल, शेवटचा प्रश्न.
सर, तुम्हाला आपण आत्ताची जी समाजव्यवस्था जर बघितली असेल तर अजूनही मनुस्मृतीचा जो पगडा आहे हा पुरुषांच्याही डोक्यातून गेलेला नाही आहे आणि महिलांच्याही डोक्यातून गेलेला नाही आहे. सोबत जर तुम्ही बघत असाल तर धार्मिकतेचा पगडा अजूनही इतक्या मोठ्या प्रमाणात आहे आणि जे धार्मिक सण म्हणा, उत्सव म्हणा, की त्यांच्या घरामध्ये दर महिन्याला, दर आठवड्याला धार्मिक अनुषंगाने ज्या काही पूजापाठ होतात आणि त्या पूजापाठमध्ये सांगितलं काय जातं, तर सांगितलं जातं मनुस्मृतीच्याच अनुषंगाने कायदे की पुरुषांनी काय केलं पाहिजे, स्त्रियांनी काय केलं पाहिजे. आणि हे वारंवार वारंवार त्यांच्या ते डोक्यात बसत गेल्यामुळे त्या स्त्रिया शिकल्यावरही त्यांच्या डोक्यात हे जातं की अच्छा, जर मी धर्माच्या विरुद्ध केलं तर काही माझ्या कुटुंबाला काही विरुद्ध होईल का, माझ्या कुटुंबावर काही संकट येतील का, हा तिच्या मनात एक भीती आहे सर ती. आणि ही भीती तर मी तेच म्हणेल ना, जेव्हा आमच्या या अशा महानायकांचे जेव्हा आम्ही चरित्र वाचू, अशा राण्यांचे जेव्हा आम्ही चरित्र वाचू, तेव्हा आम्हाला कुठेतरी ते पाठबळ मिळेल की नाही, ही चुकीची गोष्ट आहे, असं काही होत नाही, आम्ही आमचं कार्य केलं पाहिजे, जर ते चुकीचं असेल तर आम्ही त्याला विरोध केला पाहिजे, हे तिला तेव्हाच कळेल. आणि म्हणूनच तर हा इतिहास आमच्यापासून लपविला गेला. आता आता कुठे म्हणजे आम्ही पण इंजिनिअरिंग शिकल्यानंतरही जेव्हा मी समाज कार्यात, समाज प्रबोधनाच्या कार्यात आली तेव्हा मला हा इतिहास समजला, त्याच्या आधी तर नव्हताच. शिक्षणाच्या साठी काय, जेव्हा 10वी पर्यंतचा जो काही इतिहास असेल तो इतिहास आम्ही फक्त पेपर पास होण्यापुरता केलेला आहे. त्याच्यासाठी नाही बा तो इतिहास खरंच असेल आणि त्या प्रकारेही आमच्या शिक्षकांनी तो शिकवला मला नाही आठवत. तर अशा अनुषंगाने जर आम्हाला ते शिक्षणच मिळत नसेल आणि वारंवारपणे त्या गोष्टी आमच्या समोर येत नसतील तर आम्ही त्यातून विसरूच की नाही. तर त्याच्यामुळे आम्हाला काय करावं लागेल, मी तेच म्हणते की आम्हाला वारंवारपणे, वारंवार दररोज मी तर जेच म्हणते की आमचे जे महापुरुष महानायक आहेत त्यांचे चरित्र, यांचे टीव्ही सिरियल्स, यांच्या छोट्या मोठ्या ज्या गोष्टी आहेत आता तर या मोबाईलवर रील्स बनवून या टाकल्या गेल्या पाहिजेत, जेणेकरून आमच्या महिलांना वाटेल की नाही या धार्मिकतेमध्ये अंधश्रद्धा पण आहे, काही चुकीच्या गोष्टी आहेत आणि आम्ही त्याचा विरोध केला पाहिजे. तर त्याच्यासाठी ते त्याच्यामुळे ते समोर येतील. आणि मी अजून सांगते सर, मला हे सांगा, हे लोकहिताच्या या दोन्ही राण्या ज्या आहेत, मग त्या ताराराणी भोसले असो, येसुबाई असो, राणी दुर्गावती आहेत, रजिया सुलताना म्हणा, अहिल्याबाई होळकर आहेत, यांनी लोकहितार्थ खूप मोठी कामं केलेली आहेत. आणि ह्या केव्हा करू शकल्या, जेव्हा त्यांच्या हातात सत्ता होती तेव्हा, बरोबर आहे. म्हणजे याचा अर्थ हाच होतो की तुम्हाला सत्ता खूप महत्वाची आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की संविधानही लागू व्हायला हवं, संविधानामध्ये स्त्री पुरुष समानता वगैरे सगळं सगळं व्यवस्थित दिलेलं आहे, पण ते लागू करणारे लोकच त्या मानसिकतेचे नसतील तर कसं काय ते शक्य आहे? याचाच अर्थ आहे की तुम्हाला हातात सत्ता हाती घ्यावी लागेल. आणि म्हणूनच तुम्हाला लक्षात येईल, मी पण एका पार्टीची, पीपल्स पार्टी ऑफ इंडिया डेमोक्रेटिकची मी एक उपाध्यक्ष आहे आणि मी त्याच्यासाठी गेलेली आहे की जर आमच्या मूलनिवासी महिलांचा एवढा पराक्रमी इतिहास असेल आणि त्या लोककल्याणकारी एवढ्या मोठ्या संकल्पना जर त्या रुजवू शकतात, त्यांचे ते धोरणं त्या प्रकारे असू शकतात, तर आम्हीही सत्तेत जावं आणि आम्हीही संविधानाने जे आम्हाला हक्क अधिकार दिलेले आहेत ते राबवावे, याच्यासाठी मी या पार्टीमध्ये आलेली आहे. आणि मी तर आव्हान करेल, सगळ्यांना आव्हान करेल की आम्हाला आमचे जे हक्क आणि अधिकार जे आहेत हे फक्त आणि फक्त हातात सत्ता आल्यावरच मिळू शकतात.
जी,
तर आम्ही या सत्तेमध्ये सहभागी व्हायला हवं. चुकीची गोष्ट कुठं होत असेल तर आम्ही तो हस्तक्षेप करायला हवा. आम्ही मागे पुढे किंतु परंतु न बघता तो हस्तक्षेप करून आम्ही त्यांना न्याय कसा देता येईल, त्याच्यावर उपाययोजना काय. जर आम्हाला सगळ्यांना संघटित होऊन एकत्रित येऊन या गोष्टी करायच्या असतील तर आम्ही ते पण केलं पाहिजे. आम्ही मागे नाही हटलं पाहिजे. पण आम्ही मागे न हटण्याचं एकच आम्हाला हे राहील की आमचे महापुरुष जे आहेत हे होते आणि त्यांनी ते करून दाखवलं. हा इतिहास जेव्हा आम्हाला वारंवार वारंवारपणे उजागर होईल तेव्हाच आम्ही त्या गोष्टी करू शकू. म्हणून या खूप महत्वाच्या वाटतात की आम्हाला सत्तेत जायचं आहे, आम्हाला त्याच्यासाठी योग्य ती पार्टी, मूलनिवासी बहुजनांची जी योग्य पार्टी आहे त्याच्यामध्ये जायचं आहे आणि त्याच्या थ्रू आम्हाला भारतीय संविधानाचे जे काही तत्व आहेत ते अक्षरशः लागू करायचे आहेत. गावंडे सर,
धन्यवाद मॅडम. या ठिकाणी आपण
तर मी आवाहन करेल की सगळ्यांनी या पार्टीचे सदस्य व्हावं आणि संविधानाने आम्हाला जे स्वातंत्र्य दिलेलं आहे, लोकशाहीची जी मूल्य दिली आहेत ती त्याची फळं चाखावी. धन्यवाद सर.
निश्चितच आपण या ठिकाणी आलात. माता राणी दुर्गा यांच्या बाबतीत माहिती तर दिलीच, इतरही व्यवस्थेचं आपण खरं तर चिकित्सकपणे मांडणी केलेली आहे आणि आवाहन पण केलेलं आहे की सत्तेशिवाय तरुणोपाय नाही. तेव्हा पुन्हा एकदा आपले आणि प्रेक्षकांचे आभार व्यक्त करतोय. मित्रांनो, उद्या परत भेटूया एका नवीन विषयासह. धन्यवाद.
धन्यवाद.